ना शाप आहे ना पाप आहे, या संदीप मोहितेचा खरंच मला लय ताप आहे. आणि तू कितीही उड्या मार मोहिते, पण भारुडात हा अण्णा चव्हाण तुझा बाप आहे. करायचा नाही कुणी नाद, नाही करायची दादागिरी.
करायचं नाही कुणी नाद, नाही करायची दादागिरी.
तू भारी तू भारी तू भारी दादा, तू भारी तुझ्या घरी. तू भारी तू भारी तू भारी तू भारी तुझ्या घरी.
करायचं नाही कुणी नाद, नाही करायची दादागिरी. करायचं नाही कुणी नाद, नाही करायची दादागिरी.
तू भारी तू भारी तू भारी दादा, तू भारी तुझ्या घरी. अरे तू भारी तू भारी तू भारी जा रे, तू भारी तुझ्या घरी.
तू भारी तू भारी तू भारी दादा, तू भारी तुझ्या घरी. तू भारी तू भारी तू भारी दादा, तू भारी तुझ्या घरी.
ही शाळा शिकायला दुसरीला होता आणि शिक्षकाने याला उभा केलं. म्हणले हो नाव काय? हे म्हणला संदीप मोहिते. सर म्हणले छान संदीप, मोठं झाल्यावर तो काय करणार? हे म्हणला सर मोठं झाल्यावर मी लगीन करणार. सर म्हणले संदीप लगीन सगळीजणच करणार आहेत, पण नेमका आई बापाला तो काय देणार? हे म्हणला मी आई बापाला नातू देणार. आल्या जन्मी योग यावा, माझा एक शब्द पूर्ण व्हावा. आल्या जन्मी योग यावा, माझा एक शब्द खरा व्हावा. मला मरण येण्याआधी माझा पांडुरंग दावा, मरण येण्याआधी माझा पांडुरंग दावा.
आल्या जन्मी योग यावा, हो आल्या जन्मी योग यावा, शब्द खरा व्हावा. आल्या जन्मी योग यावा, शब्द खरा व्हावा.
मला मरण येण्याआधी माझा पांडुरंग दावा, मरण येण्याआधी माझा पांडुरंग दावा.
पांडुरंग दावा मला पांडुरंग दावा, पांडुरंग दावा मला पांडुरंग
मग माणसाचं जीवन हे ज्याच्या त्याच्या प्रारब्धानुसार चालत असतं, परिस्थितीशी त्याचा काही सुद्धा संबंध नसतो. मग असा प्रारब्ध नावाचा भारूड आमच्या संत नामदेव महाराजांनी एक लिहिला. नामदेव महाराज या भारुडातून सांगतात, ऐका प्रारब्धाची ठेव, अरे भिक्षुक झाले ते पांडव, आणि धन दौलत भाग्य सर्व सांडीला ठाव प्रारब्धे, शरीर संचिताधीन कर्मे बुडाला रावण, आणि धर्मराजा हिंडे वनोवन त्यासी दुःख प्रारब्धे. पांडव देव असताना सुद्धा त्या पांडवावरती भीक मागण्याची वेळ आली होती. रावणाची लंका सगळी सोन्याची होती, पण ती रावणाची लंका टिकणार नव्हती. हे त्या रावणाचं प्रारब्ध होतं. कर्मरेषा रे टळेना, बाण लागला जगत जीवना, आणि कृष्णे सांडिल्या गोपांगणा त्यासी दुःख प्रारब्धे. कर्म बुद्धीचे ते सुख अति मानिता ती मूर्ख, आणि त्या चंद्राशी लागला कलंक आणि त्याशी दुःख प्रारब्धे. अख्ख्या जगाला तेजस्वी रूप देणारा, अख्ख्या जगाला प्रकाश देणारा तो चंद्र आहे. मग त्या चंद्राला सुद्धा एक काळा डाग आहे, म्हणजे त्या चंद्राला सुद्धा एक काळा डाग आहे. आयुष्यामध्ये माणूस चुकतोय, चुकतो तो माणूस, पण माणसानं जर एकदा केलेली चूक पुन्हा केली तर तो मात्र गुन्हा ठरतो. प्रभू रामराया देव होते, रामराया देव होते, पण त्यांना सुद्धा चौदा वर्ष चौदा दिवसाचा वनवास भोगावा लागला. मग तुम्ही आम्ही माणसं आहे. जसं रेल्वे गाडी जायच्या अगोदर ती रेल्वे त्या रुळावरनं जाते, रेल्वे गाडी ही त्या रुळाच्या अधीन आहे, तसं आपलं शरीर, आपलं संचित किंवा आपलं संपूर्ण जीवन त्या प्रारब्धाच्या अधीन आहे. म्हणून राज्य सोडिले रघुवीरे, सर्व मिळून वानरे, आणि फिरे देश देशांतरे, त्यासी दुःख प्रारब्धे. ते फिरता काय झाले पुढे प्रारब्ध ओढविले, जानकीशी राक्षसी नेले, आणि तिशी दुःख प्रारब्धे. सीता माईला सुद्धा लक्ष्मणानं सांगितलं होतं, माई साहेब तुम्ही या झोपडीतून बाहेर येऊ नका, जर झोपडीतून बाहेर आला तर मी एक रेषा ओढतोय, रेषा ओलांडून पुढे जाऊ नका, आणि जर तुम्ही ही रेषा ओलांडली तर तुम्हाला दुःख होईल, काहीतरी अनर्थ घडेल. मग सीतामाईला कळलं नाही, रावणानं गोसाव्याचं रूप घेतलं, रावण सीतामाईच्या दारात भिक्षा मागण्यासाठी आला. सीतामाई भिक्षा घेऊन बाहेर आल्या आणि रावणानं सांगितलं, या रेषेच्या पुढे येऊन तू भिक्षा दिली तर मी भिक्षा घेईन, अन्यथा भिक्षा घेणार नाही. मग सीतामाईला वाटलं हा माझा सत्व बघायला आलाय, आता माझं सत्व हरण होईल. आणि म्हणून सीतामाईनं लक्ष्मणानं ओढलेली रेषा ओलांडली आणि त्या कपटी रावणानं त्याचा डाव साधला, सीतामाईला पळवून नेलं, पण लंका सोन्याची गमावून बसला. म्हणून तुमच्या आमच्या जीवनात सुद्धा एक रेषा आहे आणि ती रेषा ती रेषा म्हणजे मर्यादा आहे. मग तुम्ही आम्ही सुद्धा मर्यादा ओलांडून जाऊन चालणार नाही, नसेल तर तुमच्या आमच्या जीवनात सुद्धा काहीतरी अनर्थ घडल्याशिवाय राहणार नाही. हा उपदेश, हा संदेश आमचा संत नामदेव महाराजांनी या भारुडातून दिला. राज्य सोडिले रघुवीरे, सर्व मिळून वानरे, फिरे देश देशांतरे, त्याशी दुःख प्रारब्धे. अरे आई बापाच्या घरी धुन भांडी करणारी मुलगी नवऱ्याच्या घरी गेल्यावर तिजोरीच्या चाव्या सांभाळू शकते, आणि आई बापाच्या घरी तिजोरीच्या चाव्या सांभाळणारी मुलगी नवऱ्याच्या घरी गेल्यावर दुसऱ्याच्या घरी जाऊन धुन भांडी करू शकते. आजचा सरपंच उद्याचा माजी सरपंच होणार आहे, उद्याचा माजी सरपंच परवाचा स्वर्गीय सरपंच होणार आहे. पण आयुष्यामध्ये माणूस किती वर्ष जगला यापेक्षा तो कसा जगला हे महत्वाचं आहे. राज्य सोडिले रघुवीरे, सर्व मिळून वानरे, आणि फिरे देश देशांतरे, त्याशी दुःख प्रारब्धे. ते फिरता काय झाले पुढे प्रारब्ध ओढविले, आणि जानकीशी राक्षसी नेले, तिशी दुःख प्रारब्धे. कर्माधीन शरीर परब्रह्म रामचंद्र, रघुपती विष्णूचा अवतार, आणि जन्मांतर म्हणे नामा. संदीप भाऊ जर लग्न झालं होतं, जवळजवळ थोडा संसार सुखात चालला. मी म्हटलं संदीप भाऊ, लग्नाच्या अगोदर तुझी काय बॉडी होती, तब्येत होती, काय चेहरा होता, आणि लगीन झाल्यापासून तब्येत लय खराब केल्या, काय भानगड आहे? मला म्हटलं काय सांगू अण्णा चव्हाण, मी दिवसभर काम करतोय, रात्रभर कार्यक्रम करतोय, जेवढं पैसे येते सगळं पैसे नेऊन बायकोच्या हातात देतोय, पण बायकोली भांडखोर मिळाल्यासारखी बायको किरकिर करते, भांडण करते, त्यामुळे काय तब्येत माझी सुधरणा. मी म्हणलं एवढं आहे का ना, एक काम कर, जरा बायकोचं कौतुक कर. मला म्हणलं कसं कौतुक करू? मी म्हणलं दिवसभर काम कर, संध्याकाळी घरी जा, तासभर टीव्ही बघत बस. बायकोनं सगळा स्वयंपाक तयार केला की बायकोनं तुला जेवायला न बोलवता तू स्वतः जाऊन ताटावर जेवण करायला बस. मग जे काय जेवण तुला ताटात वाढलेलं असेल त्यातला एक पहिला तुकडा घ्यायचा, पहिला घास तू तोंडात घ्यायचा, बायकोकडे बघायचं आणि बायकोने केलेल्या स्वयंपाकाचं कौतुक करायचं, बायकोचं कौतुक करायचं, बायकोला म्हणायचं वा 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 वा, काय तू आज भाजी केली, काय तुझ्या हाताला चव आली आणि काय तुम्हाला बायको मिळालीस, वा ग वा. एवढं बायकोला म्हण, बायकोला जरा बरं वाटल, बायको घास परत तुला जरा जास्त घालल, तुझी तब्येत सुधरल. हे म्हणलं अण्णा चव्हाणचा मंत्र चांगला आहे. दुसऱ्या दिवशी कामावर गेला, दिवसभर मी शिकवलेला मंत्र डोक्यात फिट करून ठेवला. संध्याकाळी घरी आला, तासभर टीव्ही बघत बसला. तेवढ्यात बायकोनं सगळा स्वयंपाक तयार केला. ह्याच्या लक्षात राहिलं नाही, जाऊन जेवण करायला बसावं. बायको आली, येऊन दरवाजात उभा राहिली. बायकोनं ह्याच्याकडे बघितलं, बायको म्हणली तुला काय गेळा वेळाचं ध्यान होतंय का मी रोज तुला बोलवायला लागतंय? मी सांगितलं होतं बायको काय जरी म्हणले तरी बायकोला उलट तेवढं बोलायला नाही, गप्प जायचं, ताटावर जेवण करायला बसायचं. उठला जाऊन ताटावरती जेवण करायला बसला. योगा योगानं त्या दिवशी सुकी भाजी होती, पातळ भाजी होती, चपाती होती. ह्यानं चपातीचा एक तुकडा घेतला. पहिल्यांदा ती सुकी भाजी घेतली, पहिला घास तोंडात घेतला आणि मी शिकवलेला मंत्र आठवला. बायकोकडे बघितलं, बायकोला म्हणला वा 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 वा, काय तू आज भाजी केली, काय तुझ्या हाताला आज चव आली आणि काय तुम्हाला बायको मिळाली, वा ग वा. एवढं ऐकल्या ऐकल्या ताड दिवशी बायको उठून उभा राहिली. चुलीतलं जळकं लाकूड बायकोनं हातात घेतलं. बायको म्हणली जातीवर गेलाच म्हण, सात आठ वर्ष झाली आपल्या लग्नाला, तुझ्या तोंडाला काडी कधी लागली नाही. पहाटेचं उठून मी तुला रोज जेवण तयार करून दिलं, तुझ्या वाचाला कधी आलं नाही, तुझी दातखिळी कधी बसली नाही. आणि आज मी भाजी शेजारणीकडनं आणली, ती भाजी तुला वाढली आणि तू म्हणतोय वा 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 वा, लाटण्यानं लाटण्यानं फोडलाय, आले आले इथं पोट भरून जेवण केलंय. किती सांगू मी दादाला, हा बघतोय वादाला, या भारुडा बाबतीत, या या भारुडा बाबतीत नको लागू तू नादाला, या भारुडा बाबतीत नको लागू तू नादाला,
या भारुडा बाबतीत नको लागू तू नादाला, या भारुडा बाबतीत नको लागू तू नादाला.
किती सांगू मी दादाला, हा बघतोय वादाला,
किती सांगू मी दादाला, हा बघतोय वादाला.
या भारुडा बाबतीत नको लागू तू नादाला, या भारुडा बाबतीत नको लागू तू नादाला,
या भारुडा बाबतीत नको लागू तू नादाला, भारुडा बाबतीत नको लागू तू नादाला.